आमिर खानच्या भिकाऱ्याच्या वेशातील व्हायरल व्हिडिओची सत्यता. केवमॅन लुक विषयी सोशल मीडियावर पसरलेली अफवा. व्हिडिओवर कॉमेंट्स आणि अफवांच्या पसरवणाऱ्याचे स्पष्टीकरण. आमिर खानचा आगामी चित्रपट सितारे जमीन पर आणि त्याचे यश. सध्या सोशल मीडियावर बॉलिवूड सुपरस्टार आमिर खानबद्दल एक अफवा वेगाने पसरत. मुंबईच्या रस्त्यांवर भिकारी म्हणून व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तो दुसरा तिसरा कोणी नसून आमिर खान असल्याचे सांगितले जात आहे. मुंबईच्या रस्त्यावर पूर्णपणे भिकाऱ्यासारखा पोशाख घातलेला दिसणारा माणूस आमिर खान आहे असे लोक मानू लागले आहेत. मात्र ही बातमी पूर्णपणे खोटी आहे. ही व्यक्ती आमिर खान नाही आणि त्याचा आमिरशी काहीही संबंध नाही. याची माहिती स्वतः अभिनेत्याच्या जवळच्या सूत्रांनी माहिती दिली आहे की खोटी बातमी पसरवू नका आणि यावर विश्वास ठेवू नका असे देखील त्यांनी सांगितले आहे. मुंबईच्या रस्त्यावरील एका माणसाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे, ज्यामध्ये तो उग्र आणि जुन्या पद्धतीच्या मानवी पोशाखात दिसत आहे. सोशल मीडिया वापरकर्त्यांनी हा व्हिडिओ आमिर खानशी जोडला आणि तो या नवीन लुकसह चित्रपटाचे शूटिंग करत असल्याची अटकळ सुरू केली. पण आता एका सूत्राने या अफवेला पूर्णविराम देत म्हटले आहे की हा माणूस आमिर खान नाही, खोट्या बातम्यांवर विश्वास ठेवू नका असे देखील त्यांनी म्हटले आहे. सूत्राने स्पष्टपणे सांगितले की मुंबईच्या रस्त्यांवर कॅवमॅनसारखा पोशाख घातलेला माणूस आमिर खान नाही. कृपया अशा अफवांवर विश्वास ठेवू नका, कारण ते सर्व खोटे आहेत असे त्यांनी चाहत्यांना सांगितले आहे. भिकाऱ्याच्या वेशात रस्त्यावर फिरणाऱ्या एका माणसाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. पोस्ट होताच हा व्हिडिओ कोट्यवधी लोकांनी पाहिला. यानंतर आमिर खानच्या नावाने व्हिडिओवर कॉमेंट्सचा वर्षाव होऊ लागला. अनेकांना तो माणूस आमिर खान म्हणून ओळखला आणि तो एखाद्या चित्रपटाचे प्रमोशन किंवा शूटिंग करत असल्याचा दावा केला. तथापि आता हे स्पष्ट झाले आहे की ही व्यक्ती आमिर खान नाही. आमिर खान सध्या त्याच्या आगामी सितारे जमीन चित्रपटामुळे चर्चेत आहे, जो पंचवीस डिसेंबर रोजी थिएटरमध्ये प्रदर्शित होत आहे. या चित्रपटात आमिर खानसोबत जेनेलिया देशमुख देखील मुख्य भूमिकेत असणार आहे. सध्या आमिर त्याच्या चित्रपटाच्या शूटिंगमध्ये व्यस्त आहे आणि हा चित्रपट तारे जमीन पर चित्रपटाचा सिक्वेल असणार आहे, जो पाहण्यासाठी चाहते खूप उत्सुक आहेत.